नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत आहात सरकारी योजना आणि शेती विषयक माहिती हे यूट्यूब चॅनल. तर आज आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि फायदेशीर योजना, शेताच्या बांधावर वृक्ष लागवड योजना, ज्यामध्ये 20 लाख रुपयांपर्यंत अनुदान मिळू शकतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ही योजना काय आहे, कोण पात्र आहे, किती अनुदान मिळते, कोणती झाडं लावायची, अर्ज कसा करायचा, पैसे कधी आणि कसे मिळतात, प्रत्यक्ष उत्पन्न किती होऊ शकतं. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. योजना काय आहे? शेतकऱ्यांनो, ही योजना म्हणजे शेताच्या बांधावर, मोकळ्या जागेत किंवा शेताच्या कडेला व्यावसायिक वृक्ष लागवड करण्यासाठी सरकारकडून दिले जाणारे अनुदान. ही योजना मुख्यतः कृषी विभाग अधिक वन विभाग यांच्या माध्यमातून राबवली जाते. उद्देश काय? शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं, पर्यावरण संतुलन राखणं, लाकूड, फळं, औषधी वनस्पती यांचं उत्पादन. 20 लाखांपर्यंत अनुदान कसं? आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, 20 लाख रुपये अनुदान. हे अनुदान खालील घटकांवर मिळतं: झाडांची लागवड, खड्डे खोदकाम, रोपांची किंमत, पाणी, ड्रीप, संरक्षण, देखभाल खर्च 3 ते 7 वर्षे. प्रति हेक्टर अनुदान साधारण 1.5 लाख ते 4 लाख रुपये. जर शेतकरी 5 ते 10 हेक्टरवर वृक्ष लागवड करतो, योग्य झाडांची निवड करतो, तर एकूण अनुदान 10 ते 20 लाख रुपयांपर्यंत जाऊ शकतं. पात्रता कोणाची? या योजनेसाठी पात्रता: अर्जदार शेतकरी असावा, स्वतःच्या नावावर जमीन असावी, 7/12 उतारा असणे आवश्यक, शेतावर वृक्ष लागवडीसाठी जागा असावी, आधी याच क्षेत्रात अनुदान घेतलेले नसावे. लहान, मध्यम, मोठे सर्व शेतकरी पात्र. कोणती झाडे लावता येतात? सरकारने मंजूर केलेली झाडांची यादी: लाकडी झाडे, सागवान, निलगिरी, बांबू, कडुलिंब, शिसम, फळझाडे, आंबा, आवळा, चिंच, सीताफळ, जांभूळ, औषधी झाडे, अर्जुन, अश्वगंधा, बेहडा, हरडा. झाडांची निवड करताना माती, पाणी, बाजारभाव, भविष्यातील मागणी याचा विचार करणे खूप गरजेचे. अर्ज कसा करायचा? अर्ज करण्याची प्रक्रिया: 1. जवळच्या कृषी कार्यालय, वन विभाग येथे संपर्क करा. 2. योजना माहिती घ्या. 3. अर्ज भरा. 4. आवश्यक कागदपत्रे जोडा. लागणारी कागदपत्रे: आधार कार्ड, 7/12 उतारा, bank passbook, passport size photo, जमीन नकाशा. काही जिल्ह्यांमध्ये ऑनलाईन अर्ज देखील सुरू आहे. अनुदान कधी आणि कसे मिळते? शेतकऱ्यांनो, अनुदान एकदम मिळत नाही. ते टप्प्याटप्प्याने मिळतं. लागवड पूर्ण झाल्यावर 40%, 1 वर्ष देखभाल 20%, 3 वर्षे झाडे जिवंत 20%, 5 ते 7 वर्षे उर्वरित 20%. पैसा थेट बँक खात्यात DBT द्वारे जमा होतो. उत्पन्न किती होऊ शकतं? उदाहरण, जर शेतकऱ्याने 1 एकरात 200 सागवान झाडे लावली, 12 ते 15 वर्षात एक झाड बरोबर 20,000 ते 50,000 रुपये, 200 झाडे बरोबर 40 लाख ते 1 कोटी रुपये आणि सुरुवातीला सरकारकडून 20 लाखांपर्यंत अनुदान वेगळं. महत्त्वाच्या सूचना: बनावट दलालांपासून सावध रहा. पैसे देऊन अर्ज करू नका. अधिकृत कार्यालयातूनच माहिती घ्या. योग्य झाडांची निवड करा. तर शेतकरी मित्रांनो, शेताच्या बांधावर वृक्ष लागवड योजना ही आजच्या काळातील सर्वात फायदेशीर योजना आहे. जर तुम्हाला 20 लाखांपर्यंत अनुदान, भविष्यात कोट्यवधी उत्पन्न आणि पर्यावरण संरक्षण हवं असेल तर आजच या योजनेसाठी अर्ज करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.